नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. शरीरासाठी रक्त जेवढं महत्त्वाचं तेवढंच देशासाठी तेल. तेल बंद झालं की सगळं काही ठप्प. तेलाच्या किमतीला आलेली उकळी हा जगभरासाठी चिंतेचा विषय झालेला आहे. भारत त्याला अपवाद असण्याचं काहीच कारण नाही आहे. इस्रायल इराण युद्धाची धग वाढते आहे. इराणने धमकी दिलेली आहे की आम्ही होर्मुझचा सामुद्रधनी बंद करून टाकू. जागतिक व्यापाराचा हा अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे. जगाचा एकूण वीस टक्के व्यापार या मार्गातून चालतो. इराण हा सामुद्रधनी बंद करू शकेल की नाही हा भाग वेगळा, परंतु ही धमकी आल्यानंतर जगभरामध्ये तेलाचे भाव चढायला लागलेले आहेत. जागतिक अर्थकारणामध्ये हा पेच निर्माण झालेला आहे. भारताच्या अर्थकारणाला दुष्काळातला हा तेरावा कितपत सोसेल हा महत्त्वाचा सवाल आहे. आपण पाहतोय इस्रायल आणि इराण हे दोन्ही देश एकमेकांवर क्षेपणास्त्राचे घणाघाती हल्ले करतायत आणि दोन्ही देशाचं प्रचंड नुकसान होत आहे. याच दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणचे सर्वेसर्वा अयातुल्ला खोमेनी यांना सांगितलं आहे की तुम्ही बिनशर्त शरण या, परंतु खोमेनी शरण येतील याची शक्यता खूप कमी आहे आणि त्यामुळे हे युद्ध चिघळत आहे. इस्रायलने इराणवर हल्ले करायला सुरुवात केल्यापासून जागतिक बाजारामध्ये तेलाचे दर प्रचंड कडाडलेले आहेत. ही वाढ तब्बल अकरा टक्क्यांची आहे. ब्रेंट क्रूड फ्युचरवर शुक्रवारी प्रति बॅरल तेलाचे दर होते सत्याहत्तर पॉईंट शून्य एक डॉलर. काही दिवसापूर्वी हीच किंमत होती पासष्ट डॉलर प्रति बॅरल. म्हणजे तेलाच्या किमतीमध्ये किती वाढ झाली आपण लक्षात घ्या. भारत दरवर्षी तेल आणि गॅसची आयात करतो. हे जे बिल असतं ते असतं एकशे बावन्न अब्ज डॉलर. आपण कल्पना करा, याच्यामध्ये जर अकरा टक्क्यांची भर पडते तर भारताच्या अर्थकारणावर किती भार येतो. आखाती देशांमध्ये युद्धमान परिस्थिती आहे. जग सगळं भयकंपित झालेलं आहे. जगातल्या बड्या वित्तसंस्था तेलाच्या दराचं भाकीत करतायत आणि त्यांच्याकडून जे आकडे येत आहेत ते आकडे अत्यंत भयावह आहेत. जगातील छोटे मोठे देश नाहीत, अमेरिका आणि चीनसारखे बडे देशसुद्धा हे भाकीत ऐकून प्रचंड हादरलेले आहेत. चीनची तेलाची आयात पूर्णपणे इराणकडून होत होती, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये इराणकडून होत होती. आता इराणच अडचणीत आल्यामुळे चीनची तेलाची आयात अडचणीत आलेली आहे. कारण भारत जसा स्वस्तात तेल मिळतं म्हणून बहुतेक तेल रशियाकडून घेतो, तसा इराण हा चीनचा पुरवठादार आहे. इस्रायल इराण संघर्ष जर चिघळला तर क्रूड तेलाचे दर प्रति बॅरल एकशे पन्नास डॉलरपर्यंत जाऊ शकतात, अशा प्रकारचं भाकीत सिंगापूरच्या डी बी एस बँकेने केलेलं आहे. यू एस इन्व्हेस्टमेंट बँकेने सुद्धा याच्या जवळपास भाकीत केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की परिस्थिती चिघळली तर क्रूड तेलाचे भाव प्रति बॅरल एकशे वीस डॉलरपर्यंत जाऊ शकतात. जे पी मॉर्गनने दोन हजार पंचवीससाठी भाकीत केलं होतं की क्रूड तेलाचे दर प्रति बॅरल साठ ते पासष्ट डॉलरपर्यंत राहू शकतील, परंतु परिस्थिती जर चिघळली, इस्रायल इराण संघर्ष जर अधिक तीव्र झाला तर हे दर एकशे वीस ते एकशे तीस डॉलरपर्यंत जाऊ शकतात, असं आता जे पी मॉर्गनचं सुद्धा म्हणणं आहे. हे सगळे आकडे जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की परिस्थिती जर वाईट झाली तर क्रूड तेलाचे भाव जवळजवळ दुप्पट होतील. हे आकडे जेव्हा आपण ऐकतो तेव्हा डोकं अक्षरशः गरगरायला लागतं. भारत आजही तेलाच्या एकूण आवश्यकतेपैकी पंच्याऐंशी टक्के तेल आयात करतो आणि गॅसच्या एकूण गरजेपैकी पन्नास टक्के गॅस आजही बाहेरच्या देशाकडून आयात करतो. त्यामुळे तेल आणि गॅसच्या किमतीबाबत भारताचं अर्थकारण प्रचंड संवेदनशील आहे. जेव्हा जेव्हा जगभरामध्ये तेलाच्या किमती कडाडतात तेव्हा भारतामध्ये पेट्रोल डिझेलच्या किमती वाढतात आणि त्यामुळे सर्वच महागाई वाढते, कंपन्यांचे नफे कमी होतात आणि याचा एकूणच परिणाम देशाच्या अर्थकारणावर होताना दिसतो. आखाती देशांमध्ये जेव्हा जेव्हा युद्धाचा वणवा पेटतो तेव्हा त्याची झळ भारताच्या अर्थकारणाला बसते. ही जी समस्या होती ती समस्या खूप जुनी आहे, परंतु याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला देशाच्या दोन दिग्गज दिवंगत नेत्यांनी. हे दोन्ही नेते एन डी एच्या काळामध्ये या समस्येतून मार्ग काढण्यासाठी प्रयत्नशील होते. एक होते देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि दुसरे अर्थमंत्री अरुण जेटली. नव्वदच्या दशकातल्या आखाती युद्धाबद्दल आपण ऐकून असाल. इराकचे सर्वेसर्वा सद्दाम हुसेन यांनी दोन ऑगस्ट एकोणीसशे नव्वद रोजी कुवेतचा कब्जा घेण्यासाठी कुवेतवर आक्रमण केलं आणि याच्यानंतर आखातामध्ये युद्धाचा प्रचंड भडका उडाला. या युद्धामुळे जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या ज्या किमती आहेत त्या प्रचंड कडाडल्या. जुलै एकोणीसशे नव्वदमध्ये क्रूड तेलाची किंमत होती प्रति बॅरल सतरा डॉलर, परंतु या युद्धामुळे ऑक्टोबर येईपर्यंत या किमती पोचल्या छत्तीस डॉलर प्रति बॅरल आणि ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत या किमती झाल्या चाळीस डॉलर प्रति बॅरल. जगभरामध्ये तेलाच्या भावामुळे हाहाकार माजला होता आणि भारताची परिस्थिती तर प्रचंड बिकट झाली होती. आखाती युद्धामुळे सगळ्या जगावर संकट आलं होतं. भारताने या संकटातून कोणत्याही प्रकारे धडा घेतला नाही, कोणतीही तातडीने पावलं उचलली नाहीत. पुढची आठ वर्ष अक्षरशः आपण वाया घालवली. हे चित्र बदललं भारतामध्ये पहिलं एन डी ए सरकार आल्यानंतर. अटल बिहारी वाजपेयी या सरकारचे नेतृत्व करत होते. देशामध्ये तेलाचे साठे निर्माण करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली, त्या दिशेने पावलं टाकायला सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मंत्रिमंडळाने निर्णय घेतला की मंगळुरू, विशाखापट्टणम आणि पुदूर येथे तेलाचे साठे निर्माण करायचे. वाजपेयी सरकारने त्याच्यासाठी सहाशे दशलक्ष डॉलरची तरतूद केली आणि या कामाचा पहिला टप्पा वाजपेयी सरकारने दोन हजार तीनमध्ये पूर्ण केला. वाजपेयींच्या पूर्वी या देशाचं धोरण होतं तेल विकत घ्या आणि तेल वापरा. वाजपेयींनी हे धोरण पूर्णपणे बदललं, स्ट्रॅटेजिक पेट्रोलियम रिझर्व्ह निर्माण केले आणि धोरण बनवलं तेल विकत घ्या, तेल साठवा आणि तेल वापरा. मंगळुरू, विशाखापट्टणम आणि पुदूर येथे ज्या तेलाच्या टाक्या बनवण्यात आल्या होत्या त्या टाक्यांची क्षमता होती पाच पॉईंट तेहतीस दशलक्ष मेट्रिक टन, म्हणजे देशाला सुमारे दहा दिवस पुरेल इतका तेलसाठा होता आणि ही अत्यंत महत्त्वाची अशी घडामोड होती. वाजपेयी सरकार दोन हजार चारमध्ये गेलं, त्याच्यानंतर खरं तर या एस पी आर योजनेची व्याप्ती वाढवण्याची गरज होती, परंतु यू पी ए सरकारच्या काळामध्ये काहीच झालं नाही. मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये दोन हजार अठरामध्ये या योजनेच्या दुसऱ्या टप्प्याला मंजुरी देण्यात आली आणि त्याच्याआधी प्रत्यक्ष अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पामध्ये. मोदी सरकारने याच्याआधी सहाशे सत्तेचाळीस दशलक्ष डॉलरची तरतूद केली. या तरतुदी अंतर्गत दुसऱ्या टप्प्यामध्ये पुदूरच्या ज्या तेल टाक्या आहेत त्यांची क्षमता दुप्पट करण्यात येत होती. ओरिसाच्या चंडीखोले आणि राजस्थानच्या बिकानेरमध्ये नव्या तेल टाक्या निर्माण करण्यात येत होत्या. पूर्वीच्या तेल टाक्यांची जी क्षमता होती पाच पॉईंट तेहतीस दशलक्ष मेट्रिक टन, ही आता दुपटीपेक्षा वाढणार आहे आणि ही क्षमता बनणार आहे अकरा पॉईंट त्र्याऐंशी दशलक्ष metric ton. S P R योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपण देशामध्ये पाच पॉईंट तेहतीस दशलक्ष मेट्रिक टन तेल साठवण्याची व्यवस्था केली. दुसऱ्या टप्प्यामध्ये ही क्षमता अकरा पॉईंट त्र्याऐंशी दशलक्ष मेट्रिक टन इतकी होईल. म्हणजे या देशामध्ये वीस ते पंचवीस दिवस पुरेल इतका तेल साठा कधीही उपलब्ध असेल. इस्रायल आणि इराणचा संघर्ष होणार, या दोन्ही देशांमध्ये जो तणाव आहे तो अधिक गडद होतोय. हे चित्र जेव्हा दिसायला लागलं तेव्हा भारताने भरभरून तेल विकत घ्यायला सुरुवात केली. भारताच्या सरकारी कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात तेल विकत घेतलं. रिलायन्ससारख्या खाजगी कंपन्यांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये तेल विकत घेतलं आणि त्यामुळे त्याचा फायदा असा झालेला आहे की आज देशामध्ये किमान साठ पासष्ट दिवस पुरेल इतका तेलसाठा आहे. म्हणजे सरकारी तेलसाठा आणि खाजगी कंपन्यांकडे असलेला तेलसाठा आपण जर एकत्र केला तर आपण दोन महिने सहज काढू शकतो. भारताने स्ट्रॅटेजिक पेट्रोलियम रिझर्व्ह ही योजना राबवायला सुरुवात केलेली आहे, परंतु भारताने काही याचं संशोधन केलेलं नाही आहे. भारत आता कुठे या प्रांतामध्ये रांगायला लागलेला आहे. भारताची जी क्षमता आहे ती बॅरलमध्ये जर सांगायची झाली तर सदतीस दशलक्ष बॅरल ही भारताची क्षमता आहे. म्हणजे ज्याला आपण पाच पॉईंट तेहतीस दशलक्ष मेट्रिक टन म्हणतो ती बॅरलमध्ये सदतीस दशलक्ष बॅरल इतकी होते. त्या तुलनेमध्ये अमेरिका सातशे चौदा दशलक्ष बॅरल, चीन चारशे पंच्याहत्तर दशलक्ष बॅरल, जपान तीनशे चोवीस दशलक्ष बॅरल, साऊथ कोरियाचा जर आपण विचार केला तर दोनशे चाळीस दशलक्ष बॅरल, जर्मनीचा विचार केला तर सत्तर दशलक्ष बॅरल आणि फ्रान्स पासष्ट दशलक्ष बॅरल. अर्थात फ्रान्स आणि जर्मनी हे खूप छोटे देश आहेत. साऊथ कोरियासुद्धा काही फार मोठा देश नाही आहे. परंतु अमेरिकेने बघा, अमेरिका हा स्वतः तेल उत्पादक देश आहे, तरीसुद्धा या देशाने सातशे चौदा दशलक्ष बॅरलचा तेलसाठा ठेवलेला आहे. मोदी सरकारच्या आणखी एका धोरणाचा आपल्याला प्रचंड फायदा होताना दिसतोय. इस्रायल इराण संघर्षाच्या काळामध्ये तेलाच्या किमती भडकलेल्या आहेत, परंतु त्या धोरणामुळे आपल्याला थोडंसं तारलेलं आहे. एक काळ असा होता की भारत आखातातल्या मोजक्या देशांकडून तेल विकत घ्यायचा, याच्यामध्ये Saudi Arabia, Oman, Qatar, U A E या मोजक्या देशांचा समावेश होता. नंतर भारताच्या लक्षात आलं की आपली तेल खरेदी ही जगातली दुसऱ्या क्रमांकाची तेल खरेदी आहे आणि चीन पहिल्या नंबरवर आहे, त्याच्यानंतर भारत आहे.
त्यामुळे घाऊक खरेदीदार म्हणून जागतिक बाजारपेठेमध्ये आपली ताकद आहे हे आपल्या लक्षात आलं. आपल्याकडे बार्गेनिंग पॉवर आहे हे आपल्या लक्षात आलं. या बार्गेनिंग पॉवरचा आपण थोडा उशिरा पण उपयोग करायला सुरुवात केली. जो देश आपल्याला स्वस्त तेल विकत देईल त्या देशाकडून तेल घ्यायचं हे आपलं धोरण बनलं. म्हणजे बाजारात गेल्यानंतर एखादी गोष्ट जेव्हा आपण घाऊक प्रमाणामध्ये विकत घेतो तेव्हा आपण विक्रेत्याला सांगतो याचा भाव जरा कमी करून दे, आणि विक्रेता देतो सुद्धा, कारण त्याचा माल घाऊक प्रमाणामध्ये विकला जात असतो. भारताने नेमकं हेच धोरण वापरलं आणि जगभरातल्या तेल उत्पादक देशांकडे भारत गेला. जो देश आपल्याला स्वस्त देईल त्याच्याकडून घ्यायचं. एकेकाळी तर आपण इराणकडून सुद्धा तेल विकत घ्यायचो, परंतु अमेरिकेने इराणवर अत्यंत कठोर असे प्रतिबंध लादल्यानंतर आपण ही खरेदी बंद केली. परंतु आजही आपण रशियाकडून तेल विकत घेतो, ज्याच्यावर अमेरिकेने निर्बंध लादलेले आहेत. मोदी सरकारच्या धोरणामुळे नेमकं काय झालं? आपण जगातल्या छोट्या मोठ्या तेल पुरवठादार देशांमध्ये स्पर्धा निर्माण केली आणि ही स्पर्धा कशासाठी होती? भारताला सर्वात स्वस्त तेल कोण देईल? पूर्वी आपण आखाती देशांकडून तेल विकत घ्यायचो, आजही आपण त्यांच्याकडून तेल विकत घेतो, परंतु तेवढ्या प्रमाणात नाही. आपण सगळ्या छोट्या मोठ्या देशांकडून तेल विकत घ्यायला सुरुवात केलेली आहे. आपण मोठ्या देशांकडून सुद्धा तेल विकत घेतो. याच्यामध्ये रशिया आहे, याच्यामध्ये अमेरिका सुद्धा आहे. अमेरिका हा जगातला एक खूप मोठा तेल निर्माता देश आहे. अमेरिकेकडून सुद्धा आपण तेल विकत घ्यायला लागलेलो आहे. आपण दक्षिण अमेरिकेतल्या ब्राझील, गयाना या देशांकडून तेल विकत घेतो. आपण मोझांबिककडून तेल विकत घेतो. आपण व्हेनेझुएलाकडून तेल विकत घेतो. म्हणजे जगातले असे तीस देश आहेत ज्या देशांकडून भारत तेल आणि गॅस विकत घेतोय. तेलाचा जो महिमा आहे तो खूप मोठा आहे. तेल नसेल तर तुमचे रणगाडे धावू शकत नाहीत, तुमची जहाजं चालू शकत नाहीत, तुमची विमानं उडवू शकत नाहीत, तुमचे कारखाने बंद पडतील. इतकंच काय, तुमच्या घरातला जो गॅस आहे तो गॅससुद्धा चालणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळे तेल आणि गॅसचा साठा करणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्या दिशेने भारत छोटी छोटी का होईना परंतु पावलं टाकायला लागलेलं आहे. आपल्याला माहिती आहे अशी अनेक उपनगरं असतात की जिथे पाण्याचा पुरवठा खूप कमी असतो, पाण्याचा दाब कमी असतो. तिथे जेव्हा इमारती उभ्या करण्यात येतात तेव्हा त्या इमारतीमध्ये पाण्याच्या टाक्या देण्यात येतात, कारण एखाद दिवशी जर पाणी नाही आलं तर त्या टाकीतलं पाणी तुम्ही वापरू शकता. जो देश पंच्याऐंशी टक्के आयात तेलावर अवलंबून आहे त्या देशाने हे लक्षात घेण्याची गरज होती की आपल्या देशात तेल बनत नाही, आपण जर बाहेरून आयात करतो तर त्याच्यामध्ये कधी अडचण निर्माण झाली, अडथळा निर्माण झाला तर आपल्याकडे तेलाचे साठे हवे, तेलाची पिंप हवी, तेलाच्या टाक्या हव्या. दुर्दैवाने सुरुवातीच्या काळामध्ये हे घडलं नाही, परंतु आता ते घडायला लागलेलं आहे. एस पी आर योजनेची व्याप्ती आपण हळूहळू वाढवतोय. मोदी सरकार सत्तेवर आल्यानंतर राजकीय पक्षांनी बराच ओरडा केला होता की जगभरामध्ये क्रूड तेलाचे दर कमी होत असताना भारतामध्ये पेट्रोल डिझेलचे दर कमी का होत नाहीत.
ते दर अशासाठी कमी झाले नाहीत की पूर्वीच्या काळामध्ये पूर्वीच्या सरकारने ज्या योजना राबवणं अत्यंत गरजेचं होतं परंतु राबवल्या नाहीत. एस पी आर सारख्या योजना, रस्ते आहेत, पूल आहेत, सीमेवर जे पायाभूत सुविधा मोदी सरकारच्या काळामध्ये झाल्या, या सगळ्या सुविधा निर्माण करण्यासाठी जो पैसा लागला तो पैसा या पेट्रोल डिझेलच्या माध्यमातून आपण जनरेट केला. पेट्रोल डिझेल स्वस्त झालं असतं तर काय झालं असतं? लोकांनी ते भरभरून वापरलं असतं. देशाला त्याचा काय फायदा झाला असता? देशाला फायदा आता त्या गोष्टींचा होतोय ज्या गोष्टी या पेट्रोल डिझेलच्या चढ्या किमतीतून जे पैसे सरकारकडे वाचले त्या पैशाच्या माध्यमातून सरकारने निर्माण केल्या, ज्याच्यामध्ये एस पी आरसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये रस्ते पूल आहेत, ज्याच्यामध्ये सीमावर्ती भागामध्ये जे आपण पायाभूत सुविधा निर्माण केलेल्या आहेत त्या पायाभूत सुविधा आहेत. संशोधनावर आपण प्रचंड पैसा खर्च केला, आपण इस्रोला बऱ्यापैकी पैसा दिला, डी आर डी ओला बऱ्यापैकी पैसा दिला. एस पी आर ही त्याच पैशातून निर्माण झालेला आहे. मोदी सरकारने त्याच्यासाठी त्याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी जी तरतूद केलेली आहे ती त्याच पैशातून केलेली आहे. येत्या काळामध्ये जगातले संघर्ष वाढण्याची शक्यता आहे आणि ही शक्यता लक्षात घेऊन आपण देशातल्या एस पी आर योजनेची जी व्याप्ती आहे ती वाढवण्याची गरज आहे. ही बाब निश्चितपणे मोदी सरकारच्या विचाराधीन असेल आणि या विषयावर पुढे आणखी मोठ्या प्रमाणामध्ये काम होईल या अपेक्षेसह इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमची मतं व्यक्त करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.